नमस्कार. अर्जुन आणि सायली खूपच घाबरलेले असतात, कारण त्यांच्या घरात बॉम्ब आहे हे त्यांना समजलेलं असतं. त्यांनी सर्वांना घरातून बाहेर काढलेलं असतं आणि तिथे बॉम्ब चेक करणारे आलेले सुद्धा असतात. त्यावेळेला अर्जुन सायली आतच असतात. बॉम्ब कुठे आहे हे शोधत असतानाच अर्जुन त्यांना विचारत असतो, सापडला का बॉम्ब? पण त्यांना मात्र बॉम्ब कुठेच सापडत नसतो. त्यामुळे अर्जुन सायली खूपच अस्वस्थ असतात. सायली किचनमध्ये जाते आणि ती शोधत असते. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही काय करताय? मिसेस सायली तुम्ही बाहेर चला, आपल्याला इथे थांबून चालणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही अर्जुन सर, मी सहजासहजी शांत नाही बसणार. मी माझं असं घर स्वतःच्या हातून जाताना नाही बघू शकत. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, मिसेस सायली चला, आता आधी आपल्याला जीव महत्त्वाचा आहे, तुम्ही काय करताय? मिसेस सायली तुम्हाला कळतंय का? जरा विचार करा. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर मला सगळं काही समजतंय आणि मी त्याच गोष्टीचा विचार करते अर्जुन सर. अर्जुन सर आपण बॉम्ब शोधूया. आणि ती दोघंही बॉम्ब शोधत असतात आणि तेवढ्यात सायलीला तांदळाच्या डब्यात असलेला बॉम्ब दिसतो. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर बॉम्ब. तेव्हा मात्र सगळेजण त्या दिशेने जातात. त्यावेळेला तिथे बॉम्ब चेक करणारे आलेली लोकं म्हणतात, प्लीज प्लीज तुम्ही यांना घ्या आणि बाहेर जा, आम्ही बघतो काय करायचं ते, पण प्लीज तुम्ही इथे थांबू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मिसेस सायली चला. त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता मोठ्यानी बोलते, नाही, या बॉम्बची तर आता वेळ संपत आले, कुठल्याही क्षणात हा बॉम्ब फुटू शकतो, ब्लास्ट होऊ शकतो मोठा, आणि मी माझ्या घराची राख रांगोळी झालेली बघूच शकत नाही. मला माझ्या घराची राख रांगोळी झालेली चालणारच नाही. त्यावेळेला मात्र अर्जुन बोलतो, मिसेस सायली आपल्या घराला काही होणार नाही, तुम्ही चला, मी सांगतोय ना. पण सायली मात्र काहीच ऐकत नसते. त्यावेळेला अर्जुन तिचा हात धरतो आणि तिला घेऊन जात असतो. अर्जुन जेव्हा तिला घेऊन जात असतो त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, अर्जुन सर थांबा, तुम्ही काय करताय? आणि ती अर्जुनला ढकलून देते आणि ती सरळ तांदळातल्या डब्यातला बॉम्ब घेते आणि बाहेर धावत धावत निघून जाते. तेव्हा मात्र सायली खूपच घाबरलेली असते, पण अर्जुनला मात्र थरकाप उडालेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन आणि ते लोकं आलेली असतात ती सुद्धा सायलीच्या पाठी धावत असतात. इकडे सगळेजण सुभेदार बाहेर असतात. सायलीला बाहेर येताना बघून कल्पना सायलीला विचारते, सायली काय झालं? तेवढ्यात प्रतापचं लक्ष सायलीच्या हाताच्या बॉम्बकडे जातं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, सर्व काय आहे? थांबा, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका, मी आलेच. आणि सायली एका दरीच्या दिशेने जात असते आणि तेवढ्यात मात्र ती बॉम्ब फेकून देते आणि जोरात ब्लास्ट झालेला असतो. ब्लास्ट झालेला बघून सायली खूपच घाबरते. थोडंसं सायलीला भाजलेलं असतं. तिथे अर्जुन, कल्पना सगळेजण धावत धावत आलेले असतात. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने ओरडतो, मिसेस सायली. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर. तेव्हा लगेच अर्जुन येऊन सायलीला मिठी मारतो. अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली, तुम्हाला काही झालं नाही ना? तेवढ्यात अर्जुनचं लक्ष सायलीच्या हाताकडे जातं. सायलीचा हात भाजलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन म्हणतो, केवढं भाजलंय हे मिसेस सायली, तुम्हाला सांगत होतो ना नको ते करू नका. तेव्हा लगेच सायली बोलते, असं कसं बोलताय तुम्ही? हे माझं घर आहे आणि माझ्या घरात काहीही झालेलं मला सहन होणार नाही. माझ्या घराची राख रांगोळी होताना मी बघत बसू हे शक्यच नाही अर्जुन सर. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला काहीच ऐकायचं नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुनला खूप राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत नाही राहणार. हे ज्याने कुणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, हे कुणी केलंय माहिती आहे का तुम्हाला? तेजस आणि मानसीच्या त्या कुमुद मावशीनी, म्हणजेच त्या गायत्रीच्या कुमुद मावशीनी. तेजस, आपला अंदाज चुकलाय अर्जुन सर. तेव्हा मात्र तेजस, मानसी, अर्जुन आणि कला आणि अद्वैत सुद्धा तिथे आलेले असतात. कला लगेच सायलीला विचारते, सायली सायली सगळं ठीक आहे ना? तेव्हा लगेच सायली बोलते, सगळं ठीक आहे, घाबरायची गरज नाही. पण मानसी, ती कुमुद मावशी नाही एवढं लक्षात ठेव. मानसी, आपला अंदाज चुकलाय, आपल्याला कुणीतरी फितवलंय. तेव्हा लगेच मानसी बोलते, हे काम नक्कीच गायत्री वहिनींचं आहे, आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली म्हणते, आता तर ती मी त्या गायत्रीला सोडणारच नाही. त्या गायत्रीने माझ्या घराचं राख रांगोळी करण्याची स्वप्न बघितली ना, नाही ना तिची वाट लावली तर नावाची सायली नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली शांत व्हा. त्यावेळेला पूर्णाजी सायलीजवळ जाते आणि सायलीला बोलते, खरंच सायली मानलं पाहिजे तुला. सायली, आज मला खूप आनंद झालाय की तू माझ्या घरची लक्ष्मी आहेस. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी, मी कायम आपल्या घराची काळजीच घेत येणार. मी माझ्या घरावरती कोणतंही संकट येऊ देणार नाही. पूर्णाजी, मी स्वतःपेक्षाही जास्त माझ्या घरच्या माणसांवर आणि माझ्या घरावर प्रेम करते, हे तर तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली खरंच मानलं पाहिजे तुला.
सायली खरंच खरंच तू आज जे काही केलंस ना ते कौतुकास्पद आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, मी कायम आपल्या घराचं भलंच बघत आले आणि कायम तेच बघणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र खूपच राग अर्जुनला आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन तेजसला म्हणतो, तेजस काही झालं तरी ती बाई भेटलीच पाहिजे. आज आज माझ्या सायलीचं आयुष्य अगदी उद्ध्वस्त झालं असतं, त्यांचं काय झालं असतं त्याचा विचारसुद्धा मी नाही करू शकत. आता मात्र मी त्या बाईला सोडणार नाही, तिला दाखवून देईन या अर्जुन सुभेदारच्या नादाला लागणं म्हणजे केवढं महागात आहे ते. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो, सगळेजण हादरलेले असतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी कल्पना बोलते, अर्जुन अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही कर पण त्या बाईला शोधून तर काढच, पण हे सर्व कुणी केलं याचा आधी पत्ता शोध. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा तू अजिबात काळजी करू नकोस, मम्मा मी सगळं काही व्यवस्थितच करेन आणि तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही नका काळजी करू, मला काही झालं नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, झालं नाही हे आपलं नशीब, पण झालं असतं तर तर काय केलं असतं आपण. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलंय, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर आता आपण होत्याचं नव्हतं करू, पण शांतपणे, तुम्ही शांत राहा अर्जुन सर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन त्या कुमुदला शोधून खरी कुमुद समोर आणत त्या खोट्या कुमुदकडून सत्य वधवून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू